Veer Nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
आमदार प्रताप अडसड यांच्या विनंतीवरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व जलसंपदा मंत्री यांनी विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्तांची बैठक घेतली होती. विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त कृती समितीच्या दहा वर्षाच्या लढ्याला आमदार प्रताप अडसड यांच्या प्रयत्नांनी मिळाले यश. गेल्या दहा वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मागणीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संमती दर्शवून तत्वतः मागणी मान्य करून आज विदर्भातील सिंचन प्रकल्पासाठी सरळ खरेदीने जमिनी देणाऱ्या शेतकऱ्यांना रुपये पाच लाख हेक्टराने हेक्टर दराने रुपये आठशे बत्तीस कोटी सानुग्रह अनुदानास विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाच्या नियामक मंडळाची मान्यता प्रदान. विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त समितीच्या पदाधिकाऱ्यांकडून आमदार प्रताप अडसड या विषयात निवेदन दिलं गेलं आणि प्रत्येक वेळी त्यांच्या आंदोलनांमध्ये आमदार प्रतापदादा अडसड सहभागी होऊन नागपूरला अधिवेशन सुरू असताना जे आंदोलन झाले त्यामध्ये सुद्धा त्यांना संबोधित करून माननीय उपमुख्यमंत्री महोदयांसोबत बैठक घडवून आणली. तसेच लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघटना जिल्हाधिकारी कार्यालय समोर उपोषणाला बसले होते. त्यावेळी सुद्धा आमदार प्रतापदादा अडसड यांनी उपोषणस्थळी भेट देऊन प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या ज्या होत्या त्या ऐकून घेतल्या व या संदर्भात आपण उपमुख्यमंत्री व जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस व उपसचिव जलसंपदा विभाग महाराष्ट्र शासन यांच्याशी आपली बैठक घेऊन आपल्या मागण्यासंदर्भात त्यांना अवगत करून आपल्या मागण्या मान्य करून घेऊ असं आश्वासित केल्यानंतर त्यांनी त्यावेळी उपोषण मागे घेतले.